बोल भवानी की, कालिंका माता की. बऱ्याच दिवसापासून संस्थांची इच्छा होती. बोल भवानी की, कालिंका माता की.
त्यांनी मान्य केलेलं आहे आणि या सभागृहाचं उद्घाटन आता बारा वाजता आमदार साहेबांच्या हस्ते होतं. या कार्यक्रमाचाच एक प्रमुख हिस्सा म्हणून मी इथे आलेलो होतो, परंतु आमदार साहेबांच्या आज ईद असल्यामुळं आणि एक दोन ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे ते एक वाजता येणार आहेत आणि आमदार साहेबांचे एक म्हणजे कदाचित दीड बी वाजू शकते. परंतु मी हा येथे दर्शन घेऊन आज आपली टिटू वाढवणार, भोकरदनपाशी टिटू वाढवणार, तिथं पण यात्रा आहे, तिथे सुद्धा दीड वाजता कार्यक्रम आहे, मला दीड वाजता पोहोचायचे आहे. मी सर्व तुमची जाहीर माफी मागतो आणि मला जाण्याची परवानगी मागतो. या तीन दिवसीय यात्रेचा आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आमदार बबनरावजी लोणीकर साहेब या मंदिराला जे सभागृह देत आहेत, अखिल भारतीय कासार समाजाचा अध्यक्षाचा प्रतिनिधी म्हणून सर्व कासार समाजातर्फे मी त्यांचे जाहीर आभार मानतो. माझा निरोप बबनराव हेलसकर असतील, सतीशराव तळणीकर असतील हे देतील. परत एकदा सर्व समाज बांधवाची मी माफी मागतो आणि यात्रेच्या या उत्सवाला तुम्हाला.